बळीराजा रडतोय. ऑगस्ट 2025मध्ये झालेल्या महापुराने आणि अतिवृष्टीने राज्याच्या कृषी अर्थव्यवस्थेचं कंबरडं मोडलंय. पण या नैसर्गिक आपत्तीपेक्षाही मोठा आघात आता शेतकऱ्यांवर झालाय. आज शेतकरी आत्महत्या करत असताना त्यांचे अश्रू पुसण्यासाठी सरकार कुठे? एक दोन नव्हे तर राज्यातील 29 जिल्ह्यातील 191 तालुक्यांमधील शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. मराठवाडा विदर्भासह बागायतदारांच्या 36,11,872 एकर क्षेत्रावरील पिके पाण्यात गेली. शेतकऱ्यांनी कर्ज काढून केलेली शेती पाण्यामुळे कुजून गेली, तर अनेक ठिकाणी शेतजमीन खरडून गेली, ज्यामुळे पुढील उत्पन्नाची आशाही मावळली. सोयाबीन, मका, कापूस, तूर या खरीप पिकांसह बाजरी, ऊस, कांदा आणि हळद यांसारखी नगदी पिकेही मातीमोल झाली. नांदेड, वाशिम, यवतमाळ, धाराशिव यांसारख्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झालंय. आर्थिक स्थिती नसताना कर्ज उपसून पेरणी केलेल्या शेतकऱ्यांसमोर आता कर्जाचा डोंगर उभा आहे. यामुळे हवालदिल झालेले शेतकरी टोकाचं पाऊल उचलत आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तातडीने मदत मिळेल, एकाही शेतकऱ्याला मदतीपासून वंचित ठेवणार नाही अशी पोकळ आश्वासनं कृषी मंत्र्यांनी दिली होती. पण आजची परिस्थिती काय आहे? पंचनाम्याचं काम अंतिम टप्प्यात असतानाही आजपर्यंत शेतकऱ्यांना ठोस मदत मिळाली नाहीये. आणि याहून धक्कादायक बाजू म्हणजे केंद्र सरकारने दिलेल्या लेखी माहितीनुसार राज्य सरकारकडून अजूनही मदतीसंदर्भात कोणताच प्रस्ताव केंद्राकडे गेलाच नाहीये. महिना उलटून गेला तरी राज्यातील सत्ताधारी केवळ निवडणुकांच्या राजकारणात आणि सभांमध्ये गुंग आहेत. शेतकऱ्यांसाठी मदतीचा साधा प्रस्ताव पाठवायलाही सरकारला वेळ मिळाला नाहीये का? राज्यातील शेतकऱ्यांवर कर्जाचे डोंगर कोसळले असताना, मदतीची तातडीची गरज असताना मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ केवळ निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त आहे. निवडणूक पूर्ण होईपर्यंत शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार का? शेतकऱ्यांचा वाली कोण आहे? या उदासीनतेसाठी जबाबदार कोण? या प्रश्नांची उत्तरं राज्य सरकारने तातडीने द्यावी लागतील. अन्यथा शेतकरी संपला तर त्याच्यावर अवलंबून असलेली यंत्रणाही उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. म्हणूनच शेतकरी वाचवूया आणि आपण वाचूया. काय वाटतं तुम्हाला, सरकार शेतकऱ्यांकडं कानाडोळा का करत असावं? पैसे नाहीत म्हणून की शेतकरीच महत्त्वाचा नाही म्हणून? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.